तर्फे जे आज आम्ही बाळासाहेबांना निवेदन दिलेलं आहे ते पहिलं पत्र जरी 2 पानाचं असेल तरी एकूण 14 पानाचं निवेदन आहे, 14 पानाचं. आणि त्या 14 पानाच्या निवेदनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पत्र आहे ते यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या माजी खासदार भावनाताई गवळींचं. भावनाताई गवळींनी पंतप्रधान मोदींना HTBT तंत्रज्ञान द्यावं जे गेल्या 20 वर्षापासून अडकलेलं आहे त्यासाठी पत्र लिहिणाऱ्या या गेल्या 20 वर्षातल्या त्या पहिल्या खासदार आहेत.
त्यांनी पार्लमेंटमध्ये प्रश्न उपस्थित केला होता
त्यांनी पार्लमेंटमध्ये प्रश्न उपस्थित केला, त्याही 20 वर्षातल्या पहिल्या खासदार आहे. तो पूर्ण डॉक्युमेंटेशन सगळं अधिकारी मी बाळासाहेबांच्या स्वाधीन केलं आहे. याच्यानंतर बाळासाहेब पुढे हा प्रश्न मुंबईला दिल्लीला नेतील.
महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यापर्यंत.
नाही नाही, पुष्कळ.
एक MSEBचं घ्या बरं मुद्दा, तो आपलं बिल.
संघटनेचे नेते स्वर्गीय जोशी साहेब यांना अभिवादन करतो. इथं शेतकरी परिषद जे सुरू आहे, इथं उपस्थित झालेले सगळे नामांकित शेतकरी आहे, जे स्वतः शेती करतात. असे आमचे सगळे बंधू धोकिन साहेब आहे, निवल साहेब, आमचे वर्गमित्र दामले साहेब आहे. हे तर नेहमी हे केसेस आपल्या लावून घेतात. सिकंदरबाई, राहुल साहेब, आमचे मोठे बंधू बुचडाजी, सगळे मान्यवर गुणवंतरावजी संचालक आहे, आमचे भोंगाडे आहे, सहारे आहे, बाबासाहेब आहे कपिल, सगळे म्हणजे स्वतः शेती राबणारे आहे आणि शेतीबद्दल त्यांना बरंच ज्ञान आहे. आमचे विजयभाऊ मुंदडाजी आहे, बरेच लोक असे आहे. आणि शेतकऱ्याच्या बाबतीत, शेतीच्या बाबतीत जेणेकरून मी काही तेवढा काही अभ्यासू नाही आहे, कारण मी शेती स्वतः काही राबत नाही आणि मी तसा शेतकरी कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा आहे, इथपर्यंत ठीक आहे. पण हे जे नवीन तंत्रज्ञान वगैरे आहे या बाबतीत मी अनभिज्ञ आहे. मी बाळासाहेबांना बोललो त्या दिवशी का आपण दामले साहेबांना बोललो, आता तो वर्गमित्र आहे पण आम्ही साहेबच म्हणतो त्याला, का आपण बसा माझ्यासोबत, मला थोडं समजावून सांगा, मार्गदर्शन करा, म्हणजे मला पुढं जाता येईल. म्हणजे विधानसभेमध्ये वगैरे आपल्याला मंत्र्याकडे, मुख्यमंत्र्याकडे आपली बाजू मांडता येईल. मला फक्त एवढंच माहीत आहे की शेतकऱ्यावर या देशातल्या पंतप्रधानांनी, आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अधिक लक्ष देणं गरजेचं आहे. कारण कोरोनाच्या काळामध्ये फक्त मी एवढंच ऐकत होतो की शेतकऱ्यांनी आपली GDP वाचवली. हे एक मुद्दा मला त्यावेळेस थोडा समजत होता आणि त्यावेळेस कळलं का शेतकरी म्हणजे काय. खरा देशाचा जो आहे मानकरी ते शेतकरी आहे आणि देशाचा म्हणजे जी उन्नती होत आहे, प्रगती होत आहे, त्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांचा फार सिंहाचा वाटा आहे. पण शेतकऱ्याला आपण न्याय देऊ शकत नाही हे आपण मी जवळून पाहतो आहे. मालाला भाव नाही, त्याचा जो शेतीला खर्च लागते ते सुद्धा निघत नाही. जे शेतीवर स्वतः घरचे कुटुंबासहित राबतात त्यांना काहीतरी शेती थोडी बहुत याच्यासाठी परवडायला लागली तर ते स्वतः त्यामध्ये कष्ट करतात. पण ज्यांना माणसं लावून शेती करायची आहे ते शेतकरी आज या परिस्थितीमध्ये टिकू शकत नाही आणि तो टिकला पाहिजे या दृष्टीनं फक्त एकच मार्ग आहे की त्यांनी जो शेतामध्ये जो माल उत्पन्न केला, जे पीक काढलं, त्याला योग्य मोबदला दिला पाहिजे, एवढंच मला कळते. आणि मला बोलावलं, मान सन्मान केला, त्याबद्दल मी आपला सर्व शेतकरी संघटनेचे शेती तज्ज्ञ लोकांचे इथे उपस्थित आहे त्यांचे आभार मानतो. आणि भविष्यामध्ये बाळासाहेब जे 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 शेतकरी आहे, जे तज्ज्ञ या बाबतीत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करेल, एवढं मी तुम्हाला आश्वासन देतो. आणि बाकी.